Hello everyone, Hind Kesari 555 या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण आलो आहोत आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती अकॅडमी, लोणी देवकर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांचे संचालक पैलवान पप्पू तोरवे सर. आपण पाहू शकता, प्रशस्त अशी इमारत निसर्गरम्य वातावरणात आहे. इमारतीच्या बाहेर खेळाडूंसाठी ग्राउंड, मोकळा परिसर, भव्य दिव्य बांधकाम आणि तेही निसर्गरम्य वातावरणात केल्याचे दिसते. खेळाडूंना राहण्यासाठी दोन मजली कॉटेज रूम्स असताना दिसतात. यामध्ये वैयक्तिक जीवनात लागणाऱ्या दैनंदिन गरजांची सोयी सुविधा केली आहे. या कॉटेज शेजारीच भव्य असे किचन हॉल, डायनिंग हॉल आहे. अकॅडमीत प्रवेश केल्यानंतर सुंदर अशी महाबली हनुमानांची मूर्ती दिसते. त्यानंतर अकॅडमीमधल्या खेळाडूंना मिळालेले पारितोषिक, मेडल्स, ट्रॉफीज सुंदर अशा पद्धतीने सजवलेल्या दिसतात. तसेच मोकळ्या वेळी खेळाडूंना मनोरंजनासाठी टीव्हीही उपलब्ध करण्यात आला आहे. आता आपण पाहू शकता विविध खेळाडूंचे सुंदर असे फोटोज. याद्वारे खेळाडूंचे मनोबल वाढवण्याचे, त्यांना मोटिवेशन देण्याचे सुंदर असा प्रयत्न केला गेला आहे. आपण या फोटोजमध्ये विविध खेळाडूंना पाहू शकतो. हिंद केसरी मारुती माने, ऑलिम्पिक कांस्य पदक विजेते खशाबा जाधव, गीता फोगाट, साक्षी मलिक यांचे मोटिवेशनल फोटोज सुंदर अशा स्वरूपात भिंतींवर झळकताना दिसतात. चला, आपण आता खेळाडूंचे प्रशिक्षण बघूया. कोच NIS Prakash Kolekar व त्यांचे बंधू बापू कोळेकर व खांडेकर खेळाडूंना प्रशिक्षण देताना.
For every dreamer, a dreamer.
खूप छान प्रकारे शिकवताना आपल्याला सर दिसून येतात. मुलांची ही मेहनत अगदीच कौतुकास्पद आहे. खेळासाठी लागणारे विविध टेक्निक्स यांचा सराव करताना खेळाडू दिसून येत आहेत. खेळाडूंबरोबर त्यांचे कोचही अगदी योग्य प्रकारे मोटिवेट करताना दिसत आहेत. कुस्ती या खेळासाठी खरंच खूप पोटेन्शियल आणि मेहनत लागते. या अकॅडमीत प्रशिक्षणार्थींची संख्या 90 ते 100च्या आसपास असताना दिसते. यामध्ये लहान मोठे कुस्तीमल्ल दिसून येतात.
ए, काय घेतो बाळा तू?
लहान लहान कुस्ती मल्लांना छान छान सुंदर असे प्रश्न विचारताना क्रिएटर संदीप डोंबाळे सर.
हां, कशासाठी घेतो तू? तू काय घेते ते?
बदाम.
बरं, काय घेतो? थंडाई. ह्याने काय होतं थंडाईने?
ताकद वाढते.
स्टॅमिना पण ते. हां, बरं, ठीक आहे. तू काय घेते बाळा?
थंडाई.
याच्यामुळे काय होतं?
एनर्जी, बॉडी रिकव्हरी होती.
ओके. काय घेते बाळा तू?
पाणी.
पाणी घेते का? बरं बरं. कशामुळे पाणी प्यावं लागतं?
पाणी आपण प्रॅक्टिस करून थकतो, त्याच्यामुळे पाणी पिणं महत्त्वाचं.
ठीक आहे. आपला घाम पण व्हायला जातो ना, त्याच्यामुळे आपल्याला परत रिकव्हरीसाठी आपण काय ना काय घेतलं पाहिजे ना. ठीक आहे. तू काय घेते बाळा?
थंडाई.
बर बर. थंडाई कशासाठी घ्यावं लागते?
थंडाई लवकर आपली रिकव्हरी होते.
काय नाव सांग. नाव काय बाळा तुझं?
माझं नाव खुशबू हनुमान पाटील.
हा,
मी माझं गाव जळगाव.
तुझं कुठलं गाव आहे?
जळगाव.
बर बर.
मी राहते मुंबईला.
हा,
आता मी इथे कुस्तीसाठी आले.
बरं. इथली प्रॅक्टिस कशी वाटते बाळा तुला?
छान आहे.
सर शिकवतात नाही शिकवतात काय?
हो, शिकवतात, चांगलं शिकवतात.
ठीक आहे, ठीक आहे. तुला इथे येणं, इथे राहूच वाटतं का?
हो.
पुढे जाऊन काय करणार तू?
कुस्तीत खेळणार, मोठी होऊन जॉब वगैरे करणार, पैसे कमवणार.
बर बर बर.
संदीप सरांच्या प्रश्नांची खूप छान प्रकारे लहान कुस्तीपटू महिलांनी उत्तरे दिल्याचे दिसते.
थांबा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आपण आता थोड्या प्रमाणात का होईना टेक्निक प्रॅक्टिस बघूया. खूप सुंदर अशा प्रकारे कुस्तीचे बाउट घेताना कोच सर दिसतात. या टेक्निक प्रॅक्टिसमध्ये बाउटमध्ये लहान मुलं आपली कला दाखवताना दिसून येतात आहे. कोच सरांनीही खूप मोलाचे मार्गदर्शन केलेले दिसते.
करा स्टार्ट.
खरंच या अकॅडमीत येऊन आज असं वाटलं की मुलीही मुलांपेक्षा कुठेही मागे नाही आहेत. मुलीही आपल्या येणाऱ्या भारताच्या भविष्याचा अगदीच खूप चांगल्या प्रकारे पाया घालू शकतात. याच रणरागिणी उद्या ऑलिम्पिकमध्ये जाऊन आपल्या देशाचं नाव उंचवणार आहेत. यासाठी यांच्या पालकांचंही खूप मनापासून कौतुक केलं पाहिजे. त्यांनी आपल्या मुलींवर विश्वास दाखवून एवढ्या चांगल्या प्रकारे त्यांना प्रशिक्षण करण्यासाठी या अकॅडमीत पाठवले.
मुलींच्याही मेहनतीला, त्यांच्या कष्टांना खरंच मनापासून सलाम करावा. तसेच या मुलींना प्रशिक्षण देणारे कोच सर व त्यांचे सहकारी यांचेही खूप मनापासून अभिनंदन केले पाहिजे.
उठून घे. उठून घे. शाबास, शाबास, शाबास. चल इकडे. चल, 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 चल. शाबास, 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 शाबास. वळून, वळून, वळून खेळायचं. चिटकून, चिटकून. मागून पळतोया. मागून पळतोय.
अकॅडमीच्या सुंदर असा फेरफटक्यानंतर आपण थोड्याच वेळात संयोजक कोच यांची छोटीशी मुलाखत घेणार आहोत. ही मुलाखत घेताना क्रिएटर संदीप डोंबाळे सर.
आपण आलो आहोत लोणी या गावात, इंदापूर तालुक्यातील लोणी हे गाव महिलांसाठी सुप्रसिद्ध आहे. कुस्तीगीर म्हणून पूर्ण संबंध महाराष्ट्रामध्ये ओळखलं जातं. आता महाराष्ट्राच्या बाहेर पण नाव व्हायला लागले त्याचं. इथल्या भरपूर मुली आहेत. काही मुली तर आपण म्हणतोय की अगदी राज्याच्या बाहेरून पण इथे शिकण्यासाठी आलेले आहेत. इथं प्रशिक्षण वगैरे, इथे सर आहेत, ते दुसरे सर आहेत, पोरग्यांची तालीम आहे. तर सर, तुम्ही मला एक सांगा, शेड्यूल कसं असतं?
आमचं शेड्यूल सकाळी 4ला मुली उठते, 4:30ला लाईनअप असते, 4:30 ते 6:30 हार्ड वर्कआउट चालते 1.5 तास.
बर
आणि त्यानंतर लहान ग्रुप जो आहे 5:30ला उठतोय, त्यानंतर 6ला स्टार्ट होते प्रॅक्टिस.
बर
हां, 6ला लहान ग्रुप स्टार्ट झाल्यानंतर 6 ते 7:30 1.5 तास लहान ग्रुपचं प्रॅक्टिस चालते.
बर बर. सर, पण तुम्ही एवढं हँडल करता एकदम, अगदी लहान मुलं पण आहेत तुमच्याकडे, लहान मुली पण आहेत तुमच्याकडे, मुलं नाही रे, मुलींची तालीम आहे.
मुली
हा, तर मोठ्या पण मुली आहेत भरपूर, अगदी आंतरराष्ट्रीय खेळाडू पण तुमच्याकडे आहेत. तर तुम्ही कसं कव्हर करता हे सगळं, त्यांच्या खाण्यापासून पिण्यापासून तुम्ही सगळं तुमच्याकडेच आहे, हे कसं कव्हर करता?
आज अकॅडमीमध्ये 80-85 मुले आहेत. तर आम्ही मी, माझा भाऊ, माझी मालकीन मॅडम, माझी आई, आम्ही सगळे जण सरपंच साहेब आहेत.
बर, तुम्ही तुमचं सर पूर्ण कुटुंब आहे मला.
हा, आमचे आम्ही 6 जण आहे. आम्ही सगळे भाऊ, चुलत भाऊ, मावस भाऊ असे मिळून 4 जण कोच आहेत आणि माझे मॅडम आणि माझी आई, असे आम्ही 6 जण आहेत आहे.
बर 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 बर.
आणि सरपंच साहेब, सरपंच साहेबांच्या वहिनी आणि त्यांच्या आई वडील, असे 10 माणसांची टीम येत आहे.
हा, नाही आता तुम्ही बर,
त्यामुळं आम्हाला ते हे जात आहे हँडल करायला.
ठीक. आता सरपंच साहेब पण स्वतः जातीने लक्ष घालतात याच्यामध्ये, तर ते त्यांना पण कुस्त्यांची एवढी आवड आहे की सांगायलाच नको. अगदी लहान लहान छोट्या छोट्या मुलीत आपण त्यांचं वर्कआउट पाहिला असेल, आपण मोठ्या मुलींचं पण वर्कआउट पाहिला असेल, त्यांचे बाउट पाहिले, त्यांचे डाव प्रॅक्टिस पाहिले, त्यांचा व्यायाम पाहिला. तर हा प्रशस्त पण आवारा आहे तुमच्यामध्ये, या आवारामध्ये तुम्ही घेतलं जातं. तुम्ही हे सगळं कसं कव्हर करता? सकाळचं शेड्यूल काय राहतं, संध्याकाळचं शेड्यूल काय राहतं, बाउट कधी घेतले जातात?
बाउट आठवड्यातून 2 वेळा असते, मंगळवारी आणि शुक्रवारी.
बर, हा,
बाकी प्रॅक्टिस सुद्धा रोजच्या रोज वेगवेगळं वेगवेगळं असतं.
बर.
हां,
त्यांचं खाण्यापिण्याचं कसं असतंय?
खाण्यापिण्याचं आठवड्यातून 3 ते 4 वेळा मांसाहार असते.
बर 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 बर
त्याच्यामध्ये खेकडा असते, चिकन बिर्याणी असते, मच्छी फ्राय करून असते. त्यानंतर बोकडाचं मटण आठवड्यातून 10 दिवसातून एकदा असते.
हां.
बाकी पालक पनीर, डाळी जास्त असतात सकाळच्या. त्यानंतर दही असते. सकाळी नाश्त्याला उपीट, पोहे, दली असते, चवळ्याची खीर असते. त्यानंतर कडधान्य असते, अंडे असते.
बस.
अंडी पण रोज आठवड्यातनं 4 ते 5 वेळा अंडे असते नाश्त्याला.
वा, तुम्ही ते दररोजच घेत देताय त्यांना डाएट, एकदम पॉवरफुल डाएट आहे.
हो.
तर मला एक म्हणायचं सर, तुम्ही तर एवढं करतायच, तुमची मुले तर पुढे जाणारच आहेत भरपूर, कारण ते व्हिडिओमधनं पण दिसलंय मला, मी स्वतः पण पाहिलं, मी पण एक स्वतः पहिलवान होतो, त्याच्यामुळे मला कळतं की नक्की काय चाललंय काय नाही. माझी दोन लहान मुलं पण आहेत, अभंग आणि वेदिका, तर त्यांना पण मी इथं घेऊन आलो होतो. तर ते तुमच्या असं भरपूर वेगळं चेंजिंग दिसतं मला की बाबा इथं शक्यतो करून मुलींसाठी तर कुठं सोय होत नाही एवढी, पण तुम्ही इथं सगळी सोय एका जागेवर केलेली आहे.
हो.
एका जागेवर सोय असून सुद्धा तुम्ही सगळ्या गोष्टी कसं काय जिथे तिथं करत? साधारण किती मुली आहेत आपल्याकडे लहान मोठ्या?
आता सध्या 85 ते 90 मुली आहेत, लहान मोठ्या सगळ्या.
बर,
काय बाहेर राज्यातून आलेल्या आहेत. तेलंगणावरून 2 मुली आहेत, कर्नाटकवरून 3 मुली आहेत, परत हरियाणावरून एक मुलगी आहे. बाकी महाराष्ट्रातून, सगळ्या महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून एक मुली आलेल्या आहेत. कारण आमच्या मुली बाहेरच्या तालमीत होत्या, पण तिथं त्यांना जसं पाहिजे ते भेटत नव्हतं. आमचे एक स्वप्न आहे की माझी पुतणी आहे किंवा सरपंच साहेबाची मुलगी आहे, जे आम्ही केलं नाही ते त्यांच्याकडून करून घ्यायची आमची इच्छा आहे. तर तिथं आम्हाला पैसे भेटले नाही, म्हणून सरपंच साहेबांनी आम्ही मिळून इथं लोणी देवकर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती अकॅडमी सुरू केली.
ते खूप सुंदर चालू केलेलं आहे.
हिंद केसरी 555 यूट्यूब चॅनलतर्फे आपण सर्वांचे मनपूर्वक आभार.